Hello everyone, कसे आहात तुम्ही? मस्त मजेत आहात ना? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. तर आजचा ब्लॉग घेऊन आलेली आहे Makar Sankranti special black saree wear. ते पण one side पदर घेताना कोणाकोणाला आवडतं? मला तर आवडतं. पण कसे आहे की बहुतेक महिलांना, लेडीजला, मुलींना one side पदर घेतल्याच्या नंतर दिवसभरात त्यांना हँडल करणं खूप कठीण जातं. तर मी घेऊन आलेली आहे एक सोपी ट्रिक्स. सो चला बघूया.
तर चला आता आपण साडी कशी घालायची ह्याला सुरुवात करूया. सो आता हे तुम्ही बघू शकता की हा जो कोपरा आहे, हे लक्षात ठेवा की या कोपऱ्याला कधीही गाठ मारत जावा, कारण ते कोपरा खालच्या बाजूला जेव्हा आपण असं गाठ मारत नाही आहे ना, तेव्हा काय होतं की साडी जेव्हा आपण टक करतो त्यानंतर तो कोपरा ना कधी कधी खाली एक तर येतो, नाही तर मग तो पायाच्या खाली येतो आणि मग ते खूप विचित्र असे साडीचा लुक दिसतो. सो आता मी पूर्णपणे साडी अशी पाठीमागून टक करत आहे परकरमध्ये आणि अशी टाईट थोडीशी साडी थोडीशी टाईट आपण घेतली ना खेचून अशी टक करताना, तर तुम्ही तब्येतीने असाल किंवा तुम्ही असे म्हणजे तुमचं वेट जास्त असेल किंवा तुम्ही बारीक असाल तरी तेच खूप सुंदर साडी ही सगळ्यांना सुंदर दिसते. त्याच्यामुळे थोडीशी तिला खेचून घेत जावा. सो चला आता आपण पदर पदर काढूया. तर आता कसं आहे, पदर काढताना मी डायरेक्ट पदर काढत नाही, पहिला फक्त मी मिऱ्या म्हणजे असं क प्लेट्स काढून घेत असते. प्लेट्स काढायचं कारण असं की एकसारखी साडीचा पदर आपल्याला आला पाहिजे. वर खाली जर आला तर तो असा विचित्र दिसतो, म्हणून थोडंसं प्लीट्स काढूनच आपण पदर घ्यायचा आणि तो थोडासा गुडघ्याच्या खालपर्यंत आला पाहिजे, कारण खूप शॉर्ट असा पदर पण चांगला नाही वाटत. सो आणि जर काही लोकांचं कसं आहे की पदर हा आपण ना असं सोडून दिला तर तो थोडासा वर खाली होतो, म्हणून मी असं मानेवरती गुंडाळून घेतलं आहे, म्हणजे कसं तो जरा पण हलणार नाही. तुम्ही अशीही टीप वापरून बघा, मानेच्या बाजूला गुंडाळला की तो पदर जराही हलत नाही, पण तुम्हाला कम्फर्टेबल होत नसेल तर तुम्ही त्याला खालीही टाकू शकता. सो तुम्ही आता बघा, हे कमराच्या बाजूने जे कॉर्नर आहे साडीची, तर ती मला अशी पहिला टाईट खेचून घ्यायची आहे व्यवस्थित. हां, अशी एकदम पूर्ण तिरकस टाईट खेचून घ्यायची आहे आणि ती पिन परकरला लावून द्यायची आहे, पिनअप करायचे आहे. आणि नंतर बघा की आता मला प्लेट्स काढायच्या आहेत. आता इथूनही बघा तुम्ही वन साईड जी आहे इथेही आपल्याला प्लेट्स काढायचे आहेत, पण तर आपण हे नंतरचा भाग आहे. पहिला आपल्याला मिऱ्या काढून घ्यायच्या आहेत. पण मी तुम्हाला एक दाखवते की ह्या प्लेट्स अशा प्रकारे आपल्याला नंतर घ्याव्या लागतील. आतल्या बाजूला हा खेचून घ्यायचा असतो, आतल्या बाजूला गुंडाळायचं असतं, गुंडाळायचं तर थोडासा कपडा घेऊन गुंडाळायचं असतं आणि मग ते पोटाच्या त्या बाजूला या बाजूला खो खोचून द्यायचं असतं.
किंवा तुम्ही नंतरही हे करू शकता. मी पहिला आधी करून घेतलेला आहे, तुम्ही नंतरही हा भाग करू शकता. सो तुम्ही बघा, मिऱ्या प्लीट्स काढताना कधीही स्टार्टिंगपासूनच सुरुवात करायची आणि ती जी पहिली मिरी आहे प्लीट्सची ती थोडी मोठी घ्यायची आहे आणि बाकीच्या सगळ्या मिऱ्या ज्या आहेत त्या तुम्ही बघू शकता की मी त्या छोट्या घेतलेल्या आहेत, पण त्या सगळ्या एकसारख्याच घ्यायच्या आहेत, आपल्याला कमी जास्त वगैरे घ्यायच्या नाही आहेत. तर मिऱ्या आता मस्त सेट करून घेत आहे मी आणि पहिली मिरी जी आहे ती माझी मोठी आहे, कारण मग ती खूप छान दिसते. जेव्हा आपण मिऱ्या सगळ्या आतमध्ये घालतो तेव्हा ती वरची जी मोठी मिरी आहे, प्लीट्स आहे, ती खूप सुंदर दिसते. म्हणजे अशी पूर्णपणे एकसारख्या सगळ्या मिऱ्या येतात. काही लोकं काय करतात, पहिली स्टार्टिंगची जी प्लीट्स आहे ती छोटी मोठी घेतात किंवा मग बाजूच्या साईडला खोचून देतात, मग ते विचित्र वाटतं. तुम्ही बघू शकता आता किती छान मस्त प्लीट्स बसलेले आहेत आणि अशा एकसारखे व्यवस्थित लावून घ्यायच्या आपण. तुम्ही इथे पिनअपही करू शकता. बघा तुम्ही कमरेचा या साईडचा भाग पण खूप मस्त प्लेन बसलेला आहे, तुम्ही बघू शकता. साधी सिंपल आहे पद्धत, काहीही प्रॉब्लेम नाही आहे. असे पिनअप आतल्या बाजूने जर तुम्ही परकरला केली, फक्त मिऱ्या नाही तर ते मिऱ्याला अटॅच अशी पिनअप करायचं आहे तुम्हाला परकरला. परकर आणि मिऱ्या ह्या दोघांना अटॅच कनेक्टेड अशी पिनअप झाली पाहिजे. म्हणजे तुम्हीही किती कितीही तुम्ही डान्स केला, कितीही कुठेही बाहेर गेला, दिवसभर साडी वापरली तर ती कुठेही हलणार नाही. तर चला आता आपण one side पदरला सुरुवात करणार आहोत. तुम्ही बघा अजूनही साडी पूर्णपणे घातलेली नाही तरीही लुक किती सुंदर दिसतोय बघा. आणि मकर संक्रांतीला तर ब्लॅक कलरच घालणार आहे असं मी <laughs> ऐकलेलं आहे. सो असा पदर घेताना कधीही तुम्ही पूर्णपणे असा टाईट किंवा असं एकदमच मानेला त्रास होईल किंवा आपल्या टाईट फील होईल असं घेत नका जाऊ, थोडासा त्याला खाली सोडत जावा, म्हणजे तो कसा कम्फर्टेबल राहील आणि दिसायलाही किती सुंदर दिसतो बघा. तर तुम्ही बघू शकता साडी किती सुंदर प्रकारे नेसली गेलेली आहे. हम्म. तर कमरेचा भाग साडी नेसताना एक टीप आहे, हे बघा आता हे जेव्हा पदर आपण घेतो ना असाच नुसता वन साईडचा, तर तो सतरा वेळा खाली पडत असतो. मग तुम्ही जेवण कुठं, समजा तुम्ही कधी लग्नाला गेलात कोणाच्या आणि जर तुम्हाला जेवण वाढायची लोक म्हणजे इतरांना जेवण वाढवण्याची वाढण्याची जर तुमच्यावरती वेळ आली असेल तर तुम्ही तो पदर खाली सतरा वेळा येत राहणार. सारखं सारखं पदरला आवरता आवरता तुम्हाला नाकी नऊ येणार, तुम्ही कंटाळून जाणार. त्यापेक्षा काय करायचं, इथं तीन चार असे प्लीट्स काढायचे हाताला, प्लीट्स काढून घ्यायची अशी हाताला मस्त, बघा किती सुंदर वाटत येते. आणि थोडंसं टाईट करायचं, कारण कसं आहे की मग टाईट केलं ना की तुमचा कमरेचा जो शेप आहे शेप आहे तो खूप छान दिसणार, खूप सुंदर लुक दिसणार. साडी ही किती सुंदर आहे हे डिपेंड नसतं, साडी कितीही साधी असली तरी नेसणं कसं आहे त्याच्यावर तुमची सुंदरता डिपेंड आहे. कधीही साडी नेसताना टाईट नेसली तर ती खूप सुंदर अशी दिसते.
कधी साडी नेसताना व्यवस्थित नेसा तुम्ही. साधी सिंपल साडी जरी असेल तर तुम्ही नेसली खूप सुंदर ना तर ती छानच दिसणार. तर ते पिन बघा तुम्ही आता मी कशी लावलेली आहे. हे पिन तुम्ही डायरेक्ट साडीच्या मिऱ्यांना लावू शकता, कोपऱ्याला तीन चार मिऱ्या अशा घेऊन प्लीट्स घेऊन.